तू येणार होय?
गोल्या माझ्यापाशी राहणार. माझ्यापाशी राहतो पप्पापाशी?
पप्पा मम्मीपाशी थांब ना. मम्मीपाशी. हा, मम्मीपाशी थांब. हा, थांबतो ना मम्मीपाशी थांब. हा.
घालून रेडी.
चल ना, चल. हात हात बोलाय माझं, चल.
राहणार आहो माझ्याजवळ राणा. हा, कुठं जाऊ मी? जाऊ? गोल्या राहणार माझ्यासोबत. राहतो किती एक. कुठं चालला तू? कुठं चालला? कुठं चालला?
करायचं सुस्त करायचं का? चल.
मी येणार. कुठे येणार? कुठे येणार तू? गावाला? माझ्याजवळ राहणार राहणार राहणार. पप्पा सोबत जाणार? पप्पा सोबत जाणार आहे का? मम्मी पशी राहतो?
जरा मम्मी जा.
राहा माझ्यापाशी राणा. काय पोर आ बाय.
काय करायचं?
मग मला पिदी एक.
जे जे बाप्पा करा. चला. श्री स्वामी समर्थ. चला करा.
पप्पाला तर लावलं वाटं. मला म्हणत होता तो चल सोबत म्हणून. आता ह्या बाळाला वाटं लावायचंय, ह्याला जायचंय शाळेत. वेदिका इकडं बघ, आंघोळ घातली आहे, जरा लाड जास्त चाललाय. स्कूलला जायचंय ना? हां चला आता मी आवरते. तुझा टिफिन पॅक करायचा आहे. बॉटल भरली गरम पाण्याने. सर्दी खोकला झालाय ना? आणि पप्पा गोलू कुठे गेले ग?
गावाला गेले.
आमच्या गावाला गेले. आमचं गाव लय लांब आहे ना ग? खूप लांब आहे आपलं गाव. दिवसभराचा एसटीचा प्रवास असणार आहे. म्हणून वेदिकाच्या स्कूलसाठी वेदिकाला नाही पाठवलं. वेदिकाच गेली नाही. वेदिका म्हणली नको गोलूला घेऊन जा. गोलू तर मागं लागून गेला पप्पाच्या. हो ना? चला भेटूयात परत. वेदिका तिचं आवरून घेते पॅक आणि आता मी माझं आवरते. वेदिकाला पण शाळेत नेऊन सोडले. शाळेत म्हणजे इथं स्कूल बस आली होती, स्कूल बसमध्ये सोडले. त्या काकांना सांगितले 4-5 दिवस करा ॲडजस्ट म्हणून.
तर तिला स्कूल बसने जाईल पप्पा येईपर्यंत, नंतर हाईच ड्युटी चालू पप्पाची, पप्पाने नेऊन आणायचं सोडायचं. तर घरात राहिलेली कामं सगळ्यांना यांचं वाटं लावलं. आता हे अजून किचनवरती सगळा पसारा दिसतोय, सगळं आवरून घ्यायचं, कपडे वगैरे धुवायचे. आणि आता गोल्या नाही तर मला कसं तरी वाटतंय. मग काम सुधरू देत नाही तो, एवढं खरं, पण करमत नाही, त्याची रोजची सवय झाली आहे. आणि थांब म्हणलं होतं त्याला, पण मागं लागून गेला. चला आता बघूयात. गावाकडे श्रावणामध्ये सप्ताह असतो, तर त्या सप्ताहासाठी पप्पा निघालेले, तर तो मागं लागून गेला. आता याच्या अगोदर पण तो मला सोडून राहिलेला, जेव्हा मी एक 6-7 दिवस हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते, ऑपरेशन झालं होतं माझं तेव्हा. आणि त्याच्यानंतर मग मला कधी सोडून राहिला नाही, पण झोपतो वगैरे पप्पापाशी. असं कुठं गावाला गेलो तरी पप्पांपाशीच असतो, म्हणजे जास्त अंगावर तो पप्पाच्याच आहे, त्याच्यामुळं काही टेन्शन नाही. चला आता आवरूयात, बघू परत दिवसभरात काय काय होते. वेदिकाला जाऊन 2 वाजता म्हणजे इथं स्कूल बस आली होती आणि तिथे जाऊन ना मी वेदिकाला घेऊन आले. त्यांना यायला थोडा लेट झाला, मला बोलले होते 1:45 वाजता, पण सगळ्या मुलांना सोडत सोडत यायला लागतं, मग थोडासा उशीर होतो. मग बस स्टॉपवरतीच मी थांबलेली. मग वेदिकाला मी घरी घेऊन आले आणि आल्यानंतर यांना कुठेतरी हॉटेलवरती गाडी थांबलेली वाटतं बस, तर तिथे गेल्यानंतर हा व्हिडिओ कॉलवरती बोलतोय मला, मम्मी मम्मी जेवायला ये. आणि तो कधी बसमध्ये उलटी करत नाही, पण आज कसं काय केली काय माहीत नाही. त्याचे पप्पा सांगत होते त्याने उलटी केली. आणि चला तर मग आता म्हटलं घ्या काळजी. पण त्यांनी मला कधीच सांगितलं, पार रोहतवाडीवरती गेल्यावर सांगितलं, इथं असोस तर नाही, म्हणजे बारामतीच्या थोडंसं पुढं गेल्यावर त्याने उलटी केली असं म्हणत होते. आणि तो मला छान बोलत होता, मम्मी मम्मी, एकदम हॅपीनेस होता, जणू काय मीच त्याच्यासोबत आहे. आणि मलाही भारी वाटत होतं. आत्ता पण किती 10-8 वाजल्यापासून फोन चालू आहे, भले तुम्हाला बोलत नाही, मी फोन स्पीकरवर ठेवला आहे. वेदिका तर झोपी गेली, तिचा थोडासा होमवर्क होता घेतला, थोडेसे फटकेही खाल्ले तिनं, कारण की ती होमवर्क करत होती आणि करता करता पेन्सिल तोंडात घालत होती. पेन्सिलचं लाकूड जे आहे ते पोटात गेल्यावर किती आजार पडेल, म्हणून मी तिला ओरडून सांगते, पण ती जे करू नको म्हणाल ते आवर्जून करायला जाते आणि मग मी पण आवर्जून फटके देते. तर नमस्कार सर्व स्वामी भक्तांना. तर आज आहे श्रावण महिन्यातला दुसरा शुक्रवार. तर आजच्या दिवशी जिवती मातेची पूजा केली जाते, जे की व्रतसुद्धा असतं.
आईने आपल्या मुलांसाठी धरायचं असतं. त्यांच्या सुख, समृद्धी, उत्तम आरोग्य असं हे सगळं काही आपल्या बालकाला लाभण्यासाठी प्रत्येक आई ही ज्योतीचं व्रत करत असते. तर म्हटलं आता पूजा वगैरे तर काय मांडणं मला जमणार नाही, पण फक्त व्रत उपवास करावा आणि आपली साधी सुधी जी देवपूजा असते रेग्युलरप्रमाणे ती करावी. आणि त्याचसोबत आज शुक्रवारही आहे आणि आज आहे आमच्या गावाचा सामूहिक सप्ताह. म्हणजे गेले मागच्या शुक्रवारी तो उभा राहिला होता. श्रावण महिन्यातला पहिला दिवस असतो, प्रत्येक वर्षी उभारतो आणि आठव्या दिवशी त्याची समाप्ती असते. म्हणजे कंटिन्यू 7 दिवस जे असतं ते पारायण असतं ज्ञानेश्वरी माऊलींचं आणि आठव्या दिवशी उद्यापन म्हणजे सप्ताह असतो. तर आजपासून काही वर्षांपूर्वी आजच्या दिवशी आमचं लग्न झालं होतं, म्हणजेच त्या सप्ताहामध्ये झालं होतं आणि ते योगायोग होता, अचानक असं झालेलं. तर आज म्हणायचं मराठी महिन्यानुसार आमची ॲनिव्हर्सरी. तर देवा आम्हाला असंच सुखाने आमचा संसार चालू देत. ज्ञानेश्वर माऊलीच्या कृपेने आत्तापर्यंत एवढे वर्ष खूप छान पद्धतीने गेलेत. कधी सुख, कधी दुःख, कधी भांडणं, असं म्हणजे कधी चांगले वेळ, असं बऱ्याच काही गोष्टी एवढ्या वर्षात घडून गेल्या. पण देवाचा आशीर्वाद, स्वामींचा आशीर्वाद, ज्ञानेश्वरी माऊलींचा आशीर्वाद, विठुरायाचा आशीर्वाद, सगळ्या देवांचा आशीर्वाद असा आमच्यावर लाभलेला आहे आणि त्याच आशीर्वादामुळे आम्ही इथे आहोत. त्यामुळेच वेदिकाचे पप्पा आणि श्रीयांश दोघेही कालच गावाला गेलेत. म्हणजे आज आहे श्रावण समाप्ती. श्रावण महिन्यातील जे आमच्याकडे ज्ञानेश्वर माऊलींची जी समाप्ती म्हणतो तर ते आहे. खूप मोठ्या पद्धतीने उत्साह साजरा केला जातो, जो की खूप म्हणजे खूप ते मिळण्यासाठी खूप भाग्य पुण्य लाभलं पाहिजे असं म्हणतात. मुंबई, पुणा म्हणजे जिकडे जिकडे आमचे लोक राहतात, गाव सोडून असे गेलेले बाहेर, पण त्यावेळेस मात्र सगळेजण प्रत्येक घरातला एक तरी व्यक्ती तिथे हजर असतोच. तर अशा या श्रावण पवित्र महिन्यामध्ये खूप सारे कार्यक्रम असतात. तर तुम्हा सगळ्यांना श्रावण महिन्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद असतो. आता या सप्ताहामध्ये आमच्यात काय काय असतं तर पूर्ण 7 दिवस जे असतात, आज पंगत एकाकडे, दुसऱ्या दिवशी दुसऱ्यांकडे, तिसऱ्या दिवशी तिसऱ्यांकडे, म्हणजे 4-4 5-5 जे घरं असतात तर त्यांनी ते वाटून दिलेलं असतं. म्हणजे कोणी सेवेकरी आहेत, जसं की पारायणाला बसणारे जे आहेत ज्ञानेश्वरी वाचणारे तर ते सगळेजण तिथे येतात. सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण, परत संध्याकाळी जेवण असं असतं, चहा वगैरे सगळं. त्यासोबत टाळकरी माळकरी जे कोणी आहेत तर त्यांना सगळ्यांना जेवण असतं. आणि पूर्ण म्हणते 8 दिवस चूल बंद, म्हणजे ज्याच्या घरी स्वयंपाक आहे त्याच्या घरीच गावकऱ्यांनी जेवायला जायचं किंवा मदतीला सुद्धा जायचं असं असतं. आणि खूप छान पद्धतीने एकदम मी म्हणेल एखाद्या मारुतीच्या मंदिरासमोर आम्ही करतो ना, तर एखाद्या पंढरपुरात गेल्यासारखं आजचा जो दिवस आहे तो एवढा म्हणजे दिंडी वगैरे मिरवली जाते सगळीकडे गावातून आणि खूप छान वाटतं हे सगळं. सगळ्या बायका ज्या असतात तर मुलीसुद्धा कलश घेऊन जातात. आणि आज मला ते बघायला मिळालं असतं, गेले असते तर बरं झालं असतं असं वाटतंय. पण काही प्रॉब्लेम असतात की प्रत्येक वेळी प्रत्येक क्षणी आपण गावाला जाऊ शकत नाही. पण घरातून कोणीतरी गेले, श्रीयांश गेला, एवढा छोटा आहे तो, तर 1.5 वर्षाचाच आहे, तरी पण तो मला सोडून गेलाय आणि कसे तरी 2-4 दिवस काढेल म्हटलं तर मागे लागून गेले पप्पांच्या, पप्पाही गेले, त्यांची जायची इच्छा होतीच. तर चला असा. आणि पार्सल आलेच, सो मला आज वेदिकाला मी सोडवायला गेलेली तर तेव्हाच मला मिशोकडून हे पार्सल रिसीव झाले. तर बघते मी आता यामध्ये काय काय आहे ते आणि तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्कीच दाखवेल. सो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा आणि चला भेटूयात परत नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. तोपर्यंत नमस्कार. आणि ह्या जे पार्सलचा रिव्ह्यू आहे, एकतर मी मिनी व्लॉग करेल किंवा लाँग व्हिडिओ करेल, जसा वेळ मिळेल तसा, कारण की श्रावण महिना आहे. जे मी जे आता कथांचं जे काही चालू केलं आहे, कथा असेल श्रावण महिन्यामधील विविध उपाय माहिती जे काही आहे त्याचं मी एक चालू केलं आहे, म्हटलं बघावं करून. तर त्या वेळेअभावी जर का मला मिळाला वेळ तर मी वेळ मिळाला तर नक्कीच लाँग व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल, पण नाहीच मिळाला तर मी शॉर्ट व्हिडिओ मात्र नक्कीच घेईल. चलो बाय सर्वांना, श्री स्वामी समर्थ.